स्त्रियांविषयी त्यांना विशेष असा आदर होता. साहजिकच सावित्रीबाई फुले यांच्यावर सुद्धा त्यांचं जीवापाड प्रेम पण होतं आणि त्यांच्याबद्दल आदर सुद्धा त्यांना वाटायचा. कारण सा ज्योतिराव फुले हे थोर समाजसुधारक असे होते. तर सावित्रीबाई फुले ह्या निरक्षर होत्या. निरक्षर म्हणजे अडाणी, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं. मग ज्योतिराव फुलेंनी काय केलं बरं? माझ्या बायकोनं अडाणी राहून चालणार नाही. मा आपल्या बायकोला त्यांनी पहिल्यांदा लिहायला वाचायला शिकवलं. यामागे त्यांचा एक मोठा उद्देश होता. काय होता उद्देश? तर माझ्या बायकोनं शिकावं, लिहायला वाचायला शिकावं आणि समाजामध्ये, भारत देशामध्ये जेवढ्या काही स्त्रिया आहेत, जेवढ्या काही मुली आहेत, त्यांनी शिकून मोठं शहाणं व्हावं. यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या पत्नीला पहिल्यांदा शिकवलं. पत्नी पण अभ्यासात हुशार होत्या सावित्रीबाई फुले. त्या पण छान शिकल्या, लिहायला वाचायला शिकल्या. आणि मग ज्योतिराव फुलेंनी त्यांच्यावर एक जबाबदारी टाकली. काय टाकली बरं जबाबदारी? त्यांच्याकडे काय बरं काम सोपवलं? तर त्यांना सांगितलं, ज्योतिराव फुलेंनी त्यांना सांगितलं की आता तू काय करायचंयस, समाजामध्ये ज्या मुली आहेत तुमच्या वयासारख्या ज्या मुली आहेत त्या मुलींना तू काय करायचं आता शिकवायचं आहे, त्यांना लिहायला वाचायला शिकवायचं आहे, शहाणं करायचं आहे, ज्ञान द्यायचं आहे. मग काय, पतीचं ऐकायलाच पाहिजे, होय की नाही? मग त्या आनंदाने तयार झाल्या, उत्साहानं तयार झाल्या आणि त्या शाळेत निघाल्या. आता शाळेत निघाल्या म्हटलं त्या काळी वातावरण कसं होतं माहिती आहे का? स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं नाही, घरातच बसायचं, स्वयंपाक करायचा, वाढायचं आणि घरातच उंबरा ओलांडायचा नाही, घरातली सगळी कामं करायची, बाहेर जायचं नाही. पण अशी एक व्यक्ती होती की ती प्रथम घराबाहेर पडली आणि हे धाडसच केलं ना त्याने. जी स्त्री उंबराबाहेर पडत नव्हती, घरातलं सगळं काम करायचं, मुलाबाळांना सांभाळायचं, घरदार सांभाळायचा, संसार सांभाळायचा, ती स्त्री घराबाहेर पडल्याबरोबर समाजामध्ये जे काही पुरुष होते त्यांनी त्यांना त्रास द्यायला चालू केला. काय काय बरं त्रास द्यायला चालू केला? तर त्या जेव्हा शाळेत निघाल्या, फुलेंनी काय केलं होतं, पुण्यामध्ये एक भिडे वाडा होता पुण्यातील. पुणे शहर तुम्हाला माहिती आहे ना? कुणी कुणी ऐकले पुणे? हां, त्या पुण्यामध्ये एक भिडेवाडा होता. त्या भिडेवाड्यात त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. एक खोली घेतली. शाळा म्हणजे अशी मोठी भव्य दिव्य शाळा नव्हती, एक साधी खोली होती. आणि त्या खोलीमध्ये त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी एक छोटीशी शाळा सुरू केली. पुण्यातील भिडेवाड्यामध्ये एक शाळा सुरू केली आणि त्या ठिकाणी ह्या सावित्रीबाई रोज मुलींना शिकवण्यासाठी जायच्या. सुरुवातीला शाळेत मुली फार कमी होत्या, तीनच मुली होत्या.
पण त्यांना सुद्धा शिकवण्याचं धाडस ह्या सावित्रीबाई फुलेंनी दाखवलेलं आहे. मग ह्या जेव्हा शाळेत शिकवायला निघायच्या तेव्हा समाजातील पुरुष काय करायचे बरे? त्यांना फिदी फिदी हसायचे, म्हणजे त्यांची टिंगल टवाळी करायची. कारण का, आतापर्यंत कुणी स्त्री बाहेर पडली नव्हती घराच्या बाहेर आणि हिनं पहिल्यांदा धाडस केलं. आणि हे पुरुषांना नको होतं की एकदा एखादी स्त्री बाहेर पडली की सगळ्या स्त्रिया तशाच करणार. त्यांना सम स्त्रियांना काय करून ठेवायचं होतं, त्यांच्या वचक करायचं होता. हां, त्यांनी घरातनं बाहेर पडू नये, शिकू नये, अडाणी राहावं असंच पुरुषांना समाजातील वाटायचं. मग ह्या सावित्रीबाई जेव्हा निघाल्या तेव्हा लोक त्यांची टिंगल करायचे, फिदी फिदी हसायचे. इतकंच नाही तर शेणाचे गोळे शेणाचे गोळे सुद्धा त्यांच्या अंगावर टाकायचे. म्हणजे किती वाईट त्यांना त्रास द्यायचे बघा. वाईट साईट बोलायचे, शेणाचे गोळे फेकायचे, फिदी फिदी हसायचे, तरी सुद्धा सावित्रीबाई डगमगल्या नाही. आपल्याला जरा कोणी हसलं, नावं ठेवली तर आपण किती चिडतो, रागवतो की नाही, का रे का असं केलंस? तर हे रोज चालायचं. जेव्हा त्या शाळेत जायच्या तेव्हा हे रोज चालायचं. पहिल्या दिवशी असं झालं, दुसऱ्या दिवशी तसं झालं, तिसऱ्या दिवशी असंच झालं, तरी सुद्धा सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. कारण त्यांना एक स्वप्न साकार करायचं होतं की स्त्रियांना शिकवायचं होतं, मुलींना शहाणं करायचं होतं. आणि याचा परिणाम चांगलाच झाला. लोक मागे हटले, लोकांना सुद्धा शिक्षणाचं महत्त्व समजलं आणि लोकांनी सुद्धा काय केलेलं आहे, आपल्या मुलींना शाळेत पाठवायला सुरुवात केली. ही स्त्री एवढ्या कष्टानं, एवढ्या जिद्दीनं शिकवते, ते चांगल्यासाठीच आहे. आपल्या मुली चांगल्या शिकून मोठ्या होतील, शहाण्या होतील, आपल्या मुलींची प्रगती होईल असं त्यांना वाटलं. आणि समाजातील लोक हळूहळू जागे झाले आणि त्यांनी मुल मुलींना शाळेत पाठवण्यासाठी सुरुवात केली. हळूहळू मुलींची संख्या शाळेमध्ये वाढू लागली. मग ह्या सावित्रीबाईंचं स्वप्न साकार झालं की नाही? त्यांनी जे हेतू ठेवला होता, महात्मा फुलेंनी ज्यांना त्यांना जे शिकवलं होतं ते सार्थक झालेलं आहे. आणि अशा प्र पद्धतीनं मुलींची मुली शिक्षण घेऊ लागल्या. तेव्हापासून मुलींची जी शिक्षणाची प्रगती झाली ती आता तुम्ही पाहताय ना, मुली मुली कुठल्या क्षेत्रात पुढे आहेत, सगळ्या क्षेत्रात पुढे आहेत मुली, मुलांच्या बरोबर मुली आहेत. इतकेच नाही तर मुली ह्या मुलांच्याच पुढे आहेत, खांद्याला खांदा लावलायच, सगळ्या क्षेत्रात आहेतच आणि पण त्यांच्यापेक्षा पुढे आहेत. तुम्ही जर दहावी बारावीचा बोर्डाचा निकाल बघितला किंवा खेळाचं मैदान असू दे, कुठलंही मैदान असू दे, मुली मागे नाही, स्त्रिया मागे नाहीत. ही जी क्रांती घडवली त्यांनी, ते करणं धाडस हे सोपं नव्हतं काम, धाडसाचं काम होतं. त्यांनी समाजामध्ये शिक्षण क्रांती केली म्हणून त्यांना क्रांती ज्योती म्हटलं जातं. क्रांती क्रांती म्हणजे समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणणं, याला क्रांती म्हणतात. आणि ही शिक्षणाची क्रांती आपल्या सावित्रीबाई फुलेंनी केली म्हणून मी आज या ठिकाणी उभी आहे ती या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहे. त्यामुळे मी त्यांना अगदी मनापासून मानाचा मुजरा करते. त्यांचं हे जे आहे काम, त्याच्यामुळेच मी आज इथे उभी आहे. तुमच्या ज्या पुढे सगळ्या मॅडम आहेत, त्या सगळ्या या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहेत, हे लक्षात ठेवा. तुमची आई जी मोठी शिकली आहे, आई आता कुठेही बाहेर जाऊ शकते, धाडसानं काही करू शकते, ते या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे झालेले आहे. त्यांचा उपकार आपण कधीही विसरता कामा नये. म्हणूनच यांना क्रांती ज्योती ही पदवी दिलेली आहे. जशी नेताजी सुभाषचंद्र बोस.